नमस्कार, आर न्यूजच्या सोमवार दिनांक पंधरा एप्रिलच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mahalakshmi T M T bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात देशाच्या विकासासाठी नरेंद्र मोदी यांना मतदान करतोय ही भावना मनी ठेवा, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं आवाहन. गडहिंग्लजमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्याला जोरदार प्रतिसाद. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती गडहिंग्लजमध्ये उत्साहात साजरी. प्रांत कार्यालयाच्या आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला करण्यात आलं अभिवादन. भीमनगरात बाबुराव आयवाळे यांच्या अध्यक्षतेखाली झाली अभिवादन सभा. आजरा शहरात सुरू आहे पाणी पुरवठ्याचा खेळखंडोबा. रस्ते उकरल्यानं होतोय वाहतूक अडथळा. आजरा नगरपंचायतमधील असंवेदनशील प्रशासनाला वालीस नसल्याचा परिणाम. शुक्रवारपासून युनायटेडतर्फे मोफत फुटबॉल प्रशिक्षण. श्री रावसाहेब कित्तूरकर विश्वस्त मंडळाच्या सहकार्यातून उपक्रम. एम आर हायस्कूलच्या मैदानावर एकोणीस एप्रिल ते एकोणतीस एप्रिल दरम्यान करण्यात आलंय आयोजन. भारतीय संविधान जगात सर्वश्रेष्ठ, डॉक्टर मधुकर जाधव यांचं प्रतिपादन. चंदगड तालुक्यातील म्हाळेवाडी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सोहळा संपन्न.